सो फ्रेंड्स, चला बनवूया आज हॉटेलसारखी मस्त टेस्टी यमी पनीर भुर्जी. त्याच्यासाठी मी पनीर बनवून घेतलं होतं हे अर्धा लिटर दुधाचं आणि खूप छान जमून आलं होतं. बघा कसं एकदम स्पॉन्जी आणि छान झालं आहे, सॉफ्ट पण होतं. मग अर्धं पनीर ठेवलं मी दुसऱ्या भाजीसाठी काहीतरी आणि अर्धं पनीर मी किसून घेतलं पनीर भुर्जीसाठी. आणि सॉफ्ट एकदम मस्त फटाफट ते किसलं गेलं. आणि फ्रेश पनीरची गोष्ट काही वेगळीच असते ॲक्च्युली. पनीर भुर्जी वगैरे बनवायची असेल तर तुम्हाला बनवता आलं घरी तर हे खरंच खूप छान लागतं. आणि मग हे माझे काही क्यूब्स मी दुसऱ्या भाजीसाठी ठेवून दिले आणि किसलेलं पनीर. सो पनीर भुर्जीसाठी मला हवं होतं बेसन. बेसन भाजून घेतलं मी. बेसन मस्त लो गॅसवर एकदम कमी हीटवर भाजून घ्यायचं, वास अगदी छान येतो, ड्राय होतं ते. त्याच्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली. जिरा, आलं लसूण तुम्ही पेस्ट पण वापरू शकता आलं लसणाची किंवा अख्खं पण चॉप करून. आणि त्याच्यानंतर मिरची घातली हिरवी, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो घातला, थोडंसं बटर घातलं मी टेस्ट यायला, त्याला क्रीमी टेक्स्चर यायला. आणि हे मस्त शिजून घेतलं, सॉफ्ट करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये मग हळद घातली, मसाला घातला आणि तुम्हाला हवं असेल तर थोडा गरम मसाला किंवा असा आपला एव्हरेस्टचा जो चिकन मसाला वगैरे येतो तो पण घालू शकता टेस्टसाठी. त्याच्यानंतर मग भाजलेलं बेसन घातलं, ते भाजून पुन्हा जरा सगळं मिक्स करून भाजून जास्त वेळ घेतलं आणि सॉफ्ट केलं एकजीव होईपर्यंत. आणि मग त्याला थोडं शिजू दिलं तसंच, म्हणजे बेसन त्याच्यात मुरला जातो मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी घातलं, मीठ घातलं. मीठ आणि थोडंसं तुम्हाला हवं असं चवीसाठी तुम्ही साखर पण घालू शकता, पण मी नाही घातलं. आणि पाणी घालून पुन्हा हे शिजून घेतलं, ग्रेव्ही त्याला थोडीशी अशी थिक ग्रेव्ही बनवण्यासाठी. आणि ते एक 5 ते 7 मिनटं मी शिजून घेतलं. कधीतरी रोजच्या रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून मी अशी पनीर भुर्जी वगैरे बनवते. सो हे 5-7 मिनटानंतर मग शिजून झालेली ग्रेव्ही आहे, त्याच्यामध्ये मग आता किसलेलं आपलं जे पनीर ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आणि ते घालून परत एक 5-7 मिनटं शिजवून घ्यायचं. ठीक झाली आहे, छान झाली आहे ग्रेव्ही एकदम. टेस्ट पण म्हणजे वास खूप छान येतो ॲक्च्युली मला इथे मी टेस्ट केला तेव्हा. आणि पनीर भुर्जी पण त्यात म्हणजे पनीर टाकून घेतलं भुर्जीसाठीचं किसलेलं आणि त्याला मस्त मिक्स करून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर मी शिजवलं त्याला एक 7 ते 10 मिनटं. आणि त्यात तुम्ही थोडंसं आमचूर पावडर वगैरे घालू शकता टेस्टसाठी, लिंबू पिळू शकता खाताना. आणि मस्त भाकरी आणि बाजरीची भाकरी बनवली, त्याच्यासोबत गरमागरम पनीर भुर्जी आणि थोडा कांदा आणि सोबतीला थोडंसं टेस्टला लोणचं. कसं वाटतं बेत सांगा मला. आणि पनीर भुर्जी तुम्ही अशीच बनवता का की तुमची काय वेगळी पद्धत आहे, तुम्हाला नक्की सांगा. या पनीर भुर्जी खायला आणि भाकरी यमी टेस्टी.